बुद्धीने व्यावहारिक गणितं सोडवता येतात, पण भावनांचं गणित हे सोडवण्यासाठी संवेदनशील मनाचीच गरज असते. दुसऱ्याच्या चुका शोधायला जास्त डोकं चालवावं लागत नाही, पण स्वतःच्या चुकांकडे लक्ष देण्यासाठी आणि स्वतःच्या चुका मान्य करण्यासाठी माणसाचं काळीज हे तेवढं मोठं असावं लागतं. तेव्हाच माणसाला स्वतःच्या चुका दिसतात आणि मान्यही केल्या जातात. गंगेमध्ये स्नान केलं म्हणून पाप धुतले जात नाही. पाप धुण्यासाठी आपल्या पुण्याचं गाठोडं हे मोठं करावं लागतं. पुन्हा गरम केलेला चहा आणि एकदा वाद होऊन तुटलेली व पुन्हा जोडलेली नाती ही कधीच पूर्वीसारखा गोडवा देत नाहीत. प्रत्येक गोष्टीमध्ये जर तुम्हाला नकारात्मक विचारच येत असतील तर ते वेळीच थांबवावे, कारण हे तुम्हाला नैराश्यग्रस्त बनवू शकतात. हे टाळण्यासाठी प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी सकारात्मक विचार देखील असतो, तो जर शोधला तर तुम्हाला नकारात्मक विचार कधी मनात येतच नाहीत. शिक्षकांजवळ दोनच रंग असतात, एक म्हणजे काळा फळा आणि दुसरा पांढरा खडू. पण या दोनच रंगांमुळे अनेकांच्या आयुष्यात रंग भरण्याची ताकद शिक्षकांच्याकडे असते. कठोर मेहनत नावाचा मित्र जर सदैव तुमच्यासोबत असेल तर अपयश नावाच्या शत्रूची भीती मनात तुमच्या कधी राहतच नाही. तसं पाहिलं तर प्रत्येकजण कारण देतो, काय करायचं वेळच मिळत नाही. पण आपल्या माणसांसाठी वेळ मिळायची वाट पाहायची नसते, तर आवर्जून वेळ काढायचा असतो. तसं पाहिलं तर धावपळीच्या युगात वेळ कुणाकडेच नाही आणि काढायचं ठरवलं तर सर्वांकडेच वेळ आहे. काय बिघडू शकतं याचा विचार करण्यापेक्षा समोर सगळं बिघडलेलं दिसतानाही त्यातूनही काहीतरी चांगलं घडू शकतं हा विचारच मनाला खूप आनंद देतो. कष्ट करून फळ मिळवणे हा व्यवहार आहे. स्वतः जगून दुसऱ्यालाही चांगल्या प्रकारे जगू देणं ही सहानुभूती आहे आणि प्रत्येकाबरोबर आदराने वागणे ही माणुसकी आहे आणि माणुसकी शिकून माणसाबरोबर प्रेमाने वागणे ही अनुभूती आहे. आपली बुद्धी आणि ताकद विकून आपल्या गरजा आपण पूर्ण करू शकतो, पण अतिलोभापायी कधीही आपला आत्मसन्मान विकू नका. नाहीतर चुकून जर आत्मसन्मान विकला गेला तर मात्र आयुष्यात आपल्या काही शिल्लक उरत नाही. भूतकाळाचा जास्त विचार केला तर डोळ्यात पाणी येतं आणि जर भविष्याचा जास्त विचार केला तर उगाचच चिंता लागून राहते. त्यापेक्षा भूतकाळाचा विचार आणि भविष्याची जास्त चिंता करण्यापेक्षा आत्ताचा क्षण आनंदात कसा जगायचा याचा विचार केला तर निदान भरभरून आयुष्य जगण्याचा आनंद मिळतो.